तर शेतकरी मित्रांनो, सत्तावीस तारखेला लो प्रेशरचा प्रभाव थोडा कमी झाला, त्यामुळं पावसाचे प्रमाण हे काही जिल्ह्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये थोडेफार प्रमाण कमी झाले आणि सांगितलेल्या ठिकाणी पाऊस सत्तावीस तारखेला बऱ्याच भागात पडला नाही, परंतु काही भागात तरी आज पाऊस पडला. पण हा पाऊस तरी पण शेतकरी मित्र हा पाऊस रात्री देखील काही भागामध्ये होऊ शकतो. परंतु हा पाऊस अठ्ठावीस तारखेला परत एक जो लो प्रेशर आहे तो लो प्रेशर झाशीची राणी आणि विदर्भात या भागामध्ये पाच पाच वाजेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. त्यामुळं महाराष्ट्रात परत अठ्ठावीस तारखेला जोरदार पावसाची संकेत आहेत. तसेच एकोणतीस एकोणतीस तारखेला देखील विदर्भ विदर्भामध्ये लो प्रेशरचा प्रभाव जाणवत आहे आणि एकोणतीस तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आहे आणि काही जिल्ह्यामध्ये पावसाचा नाही. तर अठ्ठावीस तारखेला या जिल्ह्यामध्ये जोरदार मित्र अठ्ठावीस तारखेला दहा ते अकराच्या टायमाला बीडचा काही भाग, बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली या भागामध्ये पाऊस राहणार आहे. तसेच संभाजीनगर, कन्नड, मालेगाव, जळगाव या भागामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. तसेच सुरत, नंदुरबार, नाशिक, मुंबई, दापोली, रत्नागिरी या भागामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु दहा वाजेपर्यंत तरी कसल्याच प्रकारचा पावसाचा अंदाज नाही. तरी शेतकरी मित्र दोनच्या टायमाला मालेगाव, अहिल्यानगर, तसेच करमाळा, जामखेड, बीड, पैठण, माजलगाव, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, चाळीसगाव या भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच मनमाड, चाळीसगाव, वैजापूर या भागामध्ये जोरदार ते तुफान पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच पैठण आणि बीड, गेवराई तसेच वडवणी या भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच चौसाळा, जामखेड, कळंब या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि परांडा, बार्शी, कुर्डुवाडी तसेच वैराग या पूर्ण भागामध्ये सहाच्या टायमाला जवळजवळ पूर्ण पूर्ण मराठवाड्यात जोरदार पाऊस आहे. तसेच सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, बार्शी, पंढरपूर, इंदापूर, करमाळा, जामखेड, बारामती, दौंड, जेजुरी तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर, खेड, जुन्नर, खोपोली, इगतपुरी, नाशिक, चिपळूण, रत्नागिरी या भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे अठ्ठावीस तारखेला सहाच्या टायमाला. म्हणजे हा सहा तारखेला अठ्ठावीस तारखेला हा जोरदार पाऊस राहणार आहे पूर्ण मराठवाडा. तसेच लातूर.
या भागामध्ये देखील, उदगीर या भागामध्ये देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे. आणि परभणीला देखील पाऊस आहे, परंतु परभणीला हा पाऊस रात्री आठच्या टायमाला पडण्याची शक्यता आहे सर्वसाधारण. परंतु बीड, माजलगाव, केज, परळी, अहमदपूर, लातूर या भागामध्ये सर्वसाधारण जोरदार पाऊस आहे. परंतु तसेच सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच पंढरपूरला देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच बीड, जामखेड या भागामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे अठ्ठावीस तारखेला रात्री नऊच्या टायमाला. आणि आज पाऊस शेतकरी मित्र नऊ तारखेला देखील काही भागामध्ये राहण्याची शक्यता आहे. नऊ तारखेला हा पाऊस एक दोनच्या टायमाला दोनच्या टायमाला संभाजीनगर, श्रीरामपूर, वैजापूर, अहिल्यानगर, पैठण, जामखेड, बीड, पाटोदा, करमाळा, दौंड, अहिल्यानगर, जुन्नर, खेड, पुणे, खोपोली, गोकर्ण, सातारा, कल्याण डोंबिवली, इगतपुरी, नाशिक या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच नाशिक, मनमाड, चाळीसगाव, मालेगाव या भागामध्ये अति जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे एकोणतीस तारखेला एकच्या टायमाला. आणि तरी तरी पण शेतकरी मित्रांनो मागं पुढे थोडाफार अंदाज एक दोन तासाचा फरक पडू शकतो, कारण शेवटी हा हवामान अंदाज आहे आणि वातावरणात सातत्याने बदल होत आहेत. त्यामुळे हा पाऊस एकोणतीस तारखेला पाचच्या पाच वाजेपर्यंत अहिल्यानगर, पैठण, संभाजीनगर, जालना या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच चिखली, लोणार, जुन्नर, जिंतूर, हिंगोली, पुसद, वाशिम, कारंजा, खामगाव, बुलढाणा या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तर शेतकरी मित्र, अशीच रोज रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.